नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही ऐकत आहात कृषी क्रांती बाजारभाव पॉडकास्ट. मी मुक्ता. आज आपण पाहणार आहोत 16 फेब्रुवारी 26 रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शेतमाल बाजारभाव. आज आपण महत्त्वाच्या पिकांचा आढावा घेणार आहोत. सोयाबीन, तूर, कापूस, कांदा, केळी व कोबी. सोयाबीन बाजारभाव. आज सोयाबीन दर मजबूत दिसत आहेत. यवतमाळ येथे सर्वाधिक 5395 रुपये दर नोंदला गेला. अहमदपूर 5382, सोलापूर 5335 आणि तुळजापूर 5300 रुपये दर मिळाली. काही बाजारात कमी दर्जामुळे 4500 रुपयेपर्यंत दर घसरले. सध्या 5000 रुपयांपेक्षा जास्त दर टिकून असल्याने मागणी चांगली असल्याचे संकेत आहेत. तूर बाजारभाव. तूर बाजारात तेजी कायम आहे. करमाळा येथे काळ्या तुरीला 8500 रुपये सर्वोच्च दर मिळाला. दुधणी 8159, नागपूर 7850 आणि अकोला 7905 रुपये दर नोंदले गेले. 7200 ते 7800 रुपये हा प्रमुख दरपट्टा आहे. उच्च दर्जाच्या तुरीला 8000 रुपयांपेक्षा जास्त दर मिळत आहेत. कापूस बाजारभाव. कापूस दर स्थिर राहिले आहेत. देऊळगाव राजा येथे सरासरी 7600 रुपये, उमरेड येथे 7500 रुपये दर मिळाला. मागणी स्थिर असून गुणवत्ता चांगली असल्यास जास्त दर मिळू शकतात. कांदा बाजारभाव. कांदा बाजारात मोठ्या आवकेमुळे दरावर दबाव आहे. सोलापूर बाजारात मोठी आवक असून दर 800 रुपये सरासरी. मुंबई मार्केट 1150, अकोला 1100 रुपये दर नोंद. उच्च दर्जाच्या कांद्याला 1500 ते 1800 रुपयेपर्यंत दर मिळत आहेत. आवक कमी झाल्यास दर वाढण्याची शक्यता. केळी बाजारभाव. केळी दर बाजारानुसार बदलताना दिसत आहेत. नाशिक येथे 1600 रुपये सरासरी दर, कमाल 2000 रुपये. नागपूरमध्ये 525 रुपये सरासरी दर नोंदला. दर्जा आणि बाजार मागणीवर दर अवलंबून. कोबी बाजारभाव. आज कोबी दर बाजारानुसार बदलताना दिसत आहेत. रत्नागिरी बाजारात सर्वाधिक 1400 रुपये दर नोंदला गेला. हिंगणा येथे 1095 रुपये तर अकलूज आणि कराड येथे 1000 रुपये दर मिळाला. पुणे पिंपरी येथे 950 रुपये आणि पुणे मोशी येथे 850 रुपये सरासरी दर मिळाले. कोल्हापूर आणि संभाजीनगर बाजारात 800 रुपये दर नोंदला. मुंबई बाजारात मोठ्या प्रमाणात आवक होत असून सरासरी दर 700 रुपये आहे. आजचा बाजार निष्कर्ष. सोयाबीन दर मजबूत, तुरीमध्ये तेजी कायम, कापूस स्थिर, कांदा दरावर आवकेचा दबाव, दर्जेदार केळीला चांगला दर. इतर सर्व पिकांचे व सर्व बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी KrushiKranti.com वेबसाईटला भेट द्या किंवा कृषी क्रांती ॲप डाउनलोड करा. रोज संध्याकाळी 6 वाजता रोजच्या रोज ताजे बाजारभाव इथे पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी.